नमस्कार मित्रांनो, Madhuri with stories चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर वळूया आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. बावरे मन भाग एकतीस. दिव्याला सातवा महिना लागला होता. पोट बरंच मोठं दिसत होतं. पाठ आणि कंबरदुखीचा त्रासही सुरू झाला होता. डोहाळे जेवणाचा कार्यक्रमही जवळ असल्यामुळे सगळी गँग कामात व्यस्त होती. त्यात एंगेजमेंटही त्याच दिवशी होती. त्यानंतर लग्नाचे फंक्शनही सुरू होणार होते. आज सगळे अधिराजच्या बंगल्यामध्ये आले होते. अधिराज बोलतो, आपण कार्यक्रम बाहेर लॉनमध्ये ठेवूया का आणि जेवणाचा मेनू काय ठेवूया? राम बोलतो, एंगेजमेंटसाठी स्टेज डेकोरेशन व्यवस्थित हवं, लग्नाचं कसं करायचं? केशव बोलतो, लग्न हे आपल्या रेस्टॉरंटवर ठेवूया, सगळी अरेंजमेंट होईल, मी स्टॉपला कामाला लावतो. परिमल बोलतो, हे बरं होईल, कोणाचीही जास्त धावपळ होणार नाही, आपल्या बायकांनाही एन्जॉय करायला मिळेल. आकाश बोलतो, हो दोन नवऱ्या आहेत, केशवची तर सम समजदार आहे आणि माझी बायको तर अजून लहानच आहे, तिला तर मलाच सांभाळावं लागतं. अधिरा बोलली, हो का, मी लहान आहे, मग लग्न का केलंस मला तेव्हाच सांगायचं होतं ना. आकाश बोलतो, कुठे फसलो यार, अगं शोना तू तर लगेच रागावलीस, मला तसं नव्हतं म्हणायचं, मी फक्त आपलं असंच. आकाशला काय बोलावं समजतच नव्हतं. सगळे त्याच्या फजितीला हसत होते. अमित बोलतो, तुमचं भांडण झालं असेल तर आता काम करा. आज डोहाळे जेवणाचा कार्यक्रम होता. सगळ्यांची धावपळ सुरू होती. अधिराज तर दिव्याला जागाच हरू देत नव्हता. दिव्या सगळ्यांची धावपळ बघत असते. बिझी आणि समृद्धी तिच्याजवळ येतात. बिझी बोलली, कशी आहेत बाळा, त्रास होत असेल ना बाळा दिव्या तुला? दिव्या बोलली, होतो बिझी, पण तुमचा नातू किती काळजी करतो माझी, मग काही नाही वाटत. समृद्धी, तू कशी आहेस, तुला काही त्रास? समृद्धी बोलली, माझं तर जेवणच पोटात राहत नाही, वास येण्याचा मला उलटी होते. अगं आता चौथा महिना लागला आहे, तुझी कमी भासते घरात. समृद्धी आणि दिव्या बोलत असतात की अधिराज रूममध्ये येतो. अधिराज बोलतो, दिव्या आता मेकअप आर्टिस्ट येईल तुला तयार करायला, जास्त दगदग करायची नाही, त्रास व्हायला लागला की मला नाही तर कोणाला तरी सांगायचं, समजलं? मेकअप आर्टिस्ट येऊन दिव्याची तयारी करत असतात. बाकीच्याही तिच्याजवळ थांबून तिला बघत असतात. अधिराजची मॉम तिला घ्यायला येतात. अधिराजची मॉम बोलल्या, खूप सुंदर दिसतेस बाळा, तू नजर न लागो तुला कोणाची. अधिरा बोलली, हो मग आज भाईच काही भाईचंच काही खरं नाही, वहिनीला बघून तो जागीच फ्लॅट होईल. सगळे तिला चिडवत असतात. दिव्या लाजून मान खाली घालते. सगळे तिला बाहेर घेऊन येतात. दिव्या तर डेकोरेशन बघून हरखून जाते. दिव्या हळूहळू चालत येत असते. अधिराज तिलाच बघत असतो. आज खरंच खूपच सुंदर दिसत असते. मोरपंखी कलरची साडी, त्यावर गुलाबी कलरचा ब्लाऊज, हातात हिरवा चुडा आणि फुलांचे दागिने, चेहऱ्यावर आलेलं तेज आणि त्यात तिची किलर स्माईल. अधिराज पुढे येत तिचा हात हातात घेत तिला झोपाळ्यावर नेऊन बसवतो. पाच सवासणी येऊन तिची ओटी भरतात. बिझी अधिराजला उद्देशून बिझी बोलली, अधिराज तूही तिच्या बाजूला येऊन बस बाळा. अधिराजही पडत्या फळाची आज्ञा मानता झोपाळ्यावर दिव्याच्या बाजूला येऊन बसतो. आलिशा बोलली, भाई आणि वहिनी तुमच्यासमोर दोन वाट्या ठेवल्या जातील. एका वाटीत पेढा तर एका वाटीत बर्फी ठेवली असेल. दोघ्या वाटींपैकी एका वाटींवर हात ठेवायचा. पेढा असला की मुलगा आणि बर्फी असली की मुलगी. अधिराज बोलला, मला तर प्रिन्सेस हवी आहे माझ्या दिव्यासारखी. आकाश बोलतो, दिव्या चला तर पटकन हात ठेवा. अधिराज आणि दिव्या एकमेकांकडे बघत हसत असतात. दोघेही एका वाटींवर हात ठेवतात. अधिरा वाटी उचलते. अधिरा बोलली, ए बर्फी निघाली. अधिराज तर खूप खुश होतो. अधिराज आणि दिव्याचे एकत्र फोटो काढत असतात. कधी चंद्रावर बसून तर कधी धनुष्यबाण हातात घेऊन. दिव्याला असे फोटो काढत असताना हसू येत होतं. अधिराजही दिव्यासोबत फोटो काढत होता. दोघांना असं खुश बघून सगळे आनंदी असतात. पण एक व्यक्ती अशी असते जिच्या मनात दिव्याचा आनंद टोचत होता. दिव्या आता वैतागली होती. एकाच जागी बसून तिची पाठ दुखायला लागली होती. तिचा चेहरा बघून राम तिच्या जवळ येतो. राम बोलतो, काय झालं पिनू, त्रास होतो आहे का? दिव्या बोलली, दादू माझी पाठ दुखत आहे, आता मला नाही बसवत. राम बोलतो, चल तुझ्या रूममध्ये जरा वेळ आराम कर, तुला मी गरम पाण्याची पिशवी आणून देतो. दिव्या बोलली, दादू अधिराजला पाठव ना रूममध्ये. राम दिव्याला रूममध्ये झोपवून अधिराजला तिच्याजवळ पाठवतो. अधिराज बोलतो, काय झालं पिल्ल्या, तुला जास्त होतो आहे का त्रास? दिव्या बोलली, हम्म, पाठ दुखून आली आहे माझी, असं वाटतं आहे बाळा पोटात फिरत आहे. अधिराज दिव्याच्या पोटाला हात लावतो. अधिराज त्याच्याशी बोलत असतो. अधिराज बोलतो, पिलू लवकर ये, तुझा डॅड तुझी वाट बघत आहे. अधिराज बोलताच पोटात बाळ फि किक मारत असतं. दिव्या तर ओरडतेच, त्यात तिला आनंदही होत असतो. दिव्या बोलली, आधी बघितलं ना बाळाने किक केलं. अधिराज आणि दिव्या बाळाच्या चाहुलीने खुश असतात. दोघांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले होते. अधिराज बोलला, तू आराम कर, एंगेजमेंटची तयारी बघावी लागेल ना, माझ्या बहिणीचं लग्न आहे, मला कोणतीच कसर नाही सोडायची त्यांच्या लग्नात. सगळे आता संध्याकाळी एंगेजमेंटच्या तयारीला लागले होते. सगळ्यांची धावपळ सुरू होती. अधिरा आणि आलिशाही छान तयार झाल्या होत्या. नटखट अधिरा, समजदार आलिशा, सगळे गेस्ट आले होते. आकाश आणि केशव तर अधिरा आणि आलिशा यांच्या वाटेकडे डोळे करून उभे होते. त्यांना जास्त वाट नाही बघावी लागली, कारण दोघीही त्यांना येता येताना दिसतात. अधिराज तर दिव्याची वाट बघत होता. नीलमच्या दिव्याचा हात धरून तिला घेऊन येत असते. रामला तर दिव्याची काळजी वाटत होती, कारण त्याचा खूप जीव होता त्याच्या बहिणीत. तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं होतं तिला. आता तीच आई होणार होती. राम तिच्याजवळ येत. राम बोलतो, खूप त्रास होतो का पिलू तुला? दिव्या बोलली, नाही दादू, आई होण्याचं सुख जर अनुभवायचं असेल तर त्रास सहन करावाच लागेल ना. तुला सांगू दादू, आम्ही मुली दिसायला नाजूक जरी असलो ना तरी देवाने आम्हा मुलींना सगळं दुःख, त्रास आणि वेदना सहन करायची ताकद दिलेली असते. नको एवढा विचार करू. आदिरा आकाशजवळ जाऊन उभी राहते. डोळ्यानेच त्याला विचारते, कशी दिसते? त्यानेही नजरेनेच मस्त दिसते म्हणून सांगतो. तर केशव आलिशाला बघून तर वेडाच होतो. सोबतीला त्यांची प्रिन्सेस होतीच आरवी. तिलाही आज हक्काचा डॅड मिळणार होता. आकाश आणि केशवही आज जास्तच हँडसम दिसत होते. एंगेजमेंटला सुरुवात झाली. आदिरा बोलली, आकाश, आलिशा, केशव एकमेकांना रिंग घालतात. रिंग घालताच त्यांच्या अंगावर गुलाबांच्या पाकळ्या पडत होत्या. दोघींनी वर बघितलं तर हेलिकॉप्टरवरून फुलांचा वर्षाव होत होता. दोघेही खुश असतात. एंगेजमेंट मस्त पार पडली. जोड्या फोटोशूट करत होते. आदिरा तर वेगवेगळ्या पोज देऊन फोटो काढत होती. आकाश वैतागला होता. उद्यापासून लग्नाचे फंक्शन सुरू होणार होते. सकाळी सगळे लवकरच रेस्टॉरंटवर जायला निघाले होते. अधिराज दिव्याला घेऊन रूममध्ये येतो. दिव्याही थकून झोपली होती. तिच्या पायाची सूज बरीच वाढली होती. अधिराज किचनमध्ये जाऊन तेल गरम करून तिच्या पायाला मालिश करत होतो. सकाळी सगळे खाली आले. केशवने बसची व्यवस्था केली होती, कारण रेस्टॉरंट हे शहरापासून थोडं लांब होतं. सगळे गाडीत जाऊन बसले. राम बोलतो, मी काय म्हणतो, दिव्या आणि समृद्धी दोघींही कारने येऊ येऊ देत, त्यांच्यासाठी चांगलं नाही आहे. दिव्या बोलली, नको दादू, कशाला, आम्हीही बसमध्ये येतोच ना, काही जास्त दूर नाही आहे. हां, नाही म्हणता सगळे बसने निघाले. एका तासात सगळे रेस्टॉरंटवर पोचले. सगळे खूप सुंदर होतं. सगळे भान हरपवून रेस्टॉरंट रेस्टॉरंट बघत होते. तिथलं स्टाफ सगळं सामान घेऊन गेले. सगळे त्यांच्या नावाने बुक केलेल्या रूममध्ये निघून जातात. थोड्याच वेळात मेहंदी फंक्शन सुरू होणार होतं. त्याआधी सगळ्यांनी मिळून रेस्टॉरंट बघायचं ठरवलं. आज मेहंदीची रसम होती. आदिरा आणि आलिशा मस्त तयार होऊन येतात. रेस्टॉरंटच्या लॉनमध्ये मेहंदीची तयारी केलेली असते. आकाश आणि केशवही येतात. अधिराज, अमित आणि बाकीचे तयारी बघण्यात व्यस्त असतात. दिव्या आणि समृद्धी दोघीही बसून गंमत बघत होत्या. दिव्या बोलली, समू, आपले नवरे आज आपल्याला वेळ देत नाही ना? बघ ना, किती कधीपासून आपण इथे बसलो आहोत, का त्यांचं लक्ष आपल्यावर? दिव्या गाल फुगवून समृद्धीला सांगत असते. समृद्धी बोलली, हो ना, मग आपण पण काय कमी आहोत का? आपणही त्यांना इग्नोर करायचं, मग समजलं का त्यांना? हां. दिव्या बोलली, समू मला भूक लागली आहे. समृद्धी बोलली, मला पण. या दोघींची नौटंकी दुरूनच सगळे बघत होते. ह्या दोघी प्रेग्नन्सीमध्ये लहान मुलासारख्या वागत होत्या. त्या दोघांचं बोलणं ऐकून तर सगळे हसत होते. अमित बोलतो, दोघी बघा काय बोलताय, असं वाटतं वाटत आहे दोन छोटे बाळ त्यांच्या मॉम डॅडची तक्रार करत आहे. अधिराज बोलतो, हो तर माझी बायको तर जरा जास्तच छोटी झाली आहे. कसं होणार माझं, मला एक नाही दोन बाळ सांभाळायचे सांभाळायचे आहेत बाबा. किती क्यूट दिसत आहेत ना दोघी. केशव बोलतो, हो मग दिव्या तर सगळ्यांची जान आहे. आज तिच्यामुळे माझ्या आणि मा सगळ्यांच्या आयुष्यात सुख आलं आहे. दिव्या आणि समृद्धी बोलत असतात की त्यांचे नवरे त्यांच्यासमोर येऊन उभ्या राहतात. दिव्या तर अधिराजला बघून तोंड वाकडं करते. समृद्धी अमितला बारीक डोळे करून रागात बघत असते. त्यांचे असे नखरे बघून सगळे हसायला लागले. दिव्या त्यांना हसताना बघून रडायचं लागली. दिव्या बोलली, दादू. दिव्याने रडून भोगा पसरला. दिव्याला रडताना बघून अधिराज तिच्याजवळ गेला, पण ती त्याच काही ऐकून घेत नव्हती. तो समजावत होता, पण तिचं रडणं थांबतच नव्हतं. शेवटी त्याने तिच्या मानेत हात घालत तिला जवळ ओढून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. सगळ्यांनी त्यांच्या डोळ्यांवर हात ठेवला. अधिराज बाजूला होतो. दिव्या लाजून त्याच्या कुशीत शिरते. अधिराज बोलतो, परत रडू नको, नाहीतर परत किस करेल बरं का. आकाश बोलतो, अरे लाज बाग बाळगा, सगळे आम्ही आहोत, तुम्ही काय किस करताय? अधिराज अधिरा बोलली, तुझ्यात आहे का दम सगळ्यासमोर मला किस करायची? नाही ना, मग बोलूच नकोच. तुला तर रोमॅन्सचा पण माहीत नाही. सीख माझ्या भाईकडून, बघ किती प्रेम करतो तो वहिनीवर, तू बघ. आकाश बोलतो, मी प्रेम करत नाही का तुझ्यावर असं म्हणायचं आहे का तुला? तर ठीक आहे, हो आहे मी रोम अरोमॅन्टिक, बस. आकाश चिडून निघून गेला. सगळे अधिराकडे बघायला लागले. दिव्या तिला जवळ येत दिव्या बोलली, अधिरा तू त्याला असं बोलायला नको होतं. प्रत्येकजण सारखा नसतो ग. प्रत्येकाची प्रेम करायची पद्धत वेगळी असते. अधिराजने सगळ्यांसमोर मला किस केलं म्हणून त्यानेही तुला किस करायला हवं असं नाही ना. किस केल्याने किंवा शरीराने जवळ येण्याने प्रेम साध्य होत नाही. प्रेम ही मनावर, त्याच्या विचारांवर आणि त्याच्या स्वभावावर केलं पाहिजे. ते खरं प्रेम असते. अधिरा बोलली, मी खूप मूर्ख आहे. मला माहीत आहे त्याचं प्रेम आहे माझ्यावर, पण मी त्याला काही पण बोलून मातीखाली आता चिडला तो. काय करू वहिनी सांग ना. दिव्या बोलली, अधिरा तुम्ही आता नव्या नव्यात बांधले जाणार. एक लक्षात ठेव, नात्यात चढउतार येत असतात. फक्त आपल्या जोडीदारावर विश्वास आणि त्याला सोबत द्यावी, सगळी संकट दूर होतील. जा आता मनव त्याला. तो जास्त चिडत नाही, पण एकदा चिडला की लवकर शांत होत नाही. अधिरा बोलली, वहिनी आता मी नाही जात त्याच्याकडे. मी दुखावलं आहे ना तर रुसवाही मी स्पेशल पद्धतीने काढेल.
सध्या तू सांभाळून घे. आलिशा बोलली, चला आता सगळे जेवण करून घेऊ. केशव बोलतो, आम्ही तुम्हाला भरवणार. आदिरा बोलली, मला कोण भरवणार, आमचे हे तर रागावलेत. नीलम बोलली, तुमचे हे येत आहेत हा, तुम्हाला ताट घेऊन आता काळजी नसावी. आकाश अधिरासाठी ताट घेऊन आला. तो बोलत जरी नसला तरी तिला खाऊ घालत होता. अधिराही त्याचं प्रेम बघून भावूक होते. इकडे दिव्याला अधिराज भरवत असतो. दिव्या लहान बाळासारखी खात असते. त्यात वाटीमधले गुलाबजाम बघून तिच्या तोंडाला पाणी येत असतं. आज सकाळी चुडा भरण्याची रसम असते. आकाश आणि केशव महाराष्ट्रीयन असल्यामुळे दोघींना हिरवा चुडवा घालाय घालण्यात आला होता. त्यात सोन्याच्या बांगड्या. संध्याकाळी संगीत होतं. सगळे त्यांचीच तयारी करत होते. पण आज सकाळपासून दिव्याची पाठ जास्तच दुखत होती. तिला सहन होत नव्हतं. त्यात ती एकटी रूममध्ये असल्याने तिला काहीच सुचत नव्हतं. ती उठून फिरत असते. चालण्याची ही हिंमत होत नव्हती. तेवढ्यात राम तिच्या रूममध्ये येतो. तिला असं कळवळताना बघून तिच्या जवळ येतो. राम बोलतो, पिनू काय झालं बच्चा, त्रास होत आहे का? दिव्या बोलली, दादू माझं ना खूप पाठ दुखत आहे, मला हे पेन सहन नाही होत आहे. ती रडत असते. राम तिला रडताना बघून पॅनिक होतो. त्याला काय करावं काहीच सुचत नसतं. आधिराज आणि बाकी सगळे अरेंजमेंट बघत असतात. राम बोलतो, तू इथे बस, मी डॉक्टरांना फोन करतो. राम डॉक्टरांना फोन करून बोलावतो. राम तिचं डोकं त्याच्या मांडीवर ठेवून तिच्या केसातून हात फिरवत असतो. कितीही झालं तरी त्याचा जीव होती. तिला असं रडताना बघून त्याचाही जीव वर खाली होत होता. या वेळेला तो स्वतःला हतबल समजत होता. डॉक्टर येताच तिला चेक करतात. डॉक्टर बोलले, मी त्यांना इंजेक्शन दिलं आहे, घाबरण्यासारखं काही नाही. या दिवसात पाठदुखीचा त्रास होत असतो, पाठीवर ताण येतो, त्यांना आराम करायला सांगा, जास्त दगदग नाही झाली पाहिजे त्यांची. डॉक्टर निघून जातात. परिमलला डॉक्टर जाताना दिसतात. तो अधिराज जवळ येत. परिमल बोलतो, अधिराज डॉक्टर आले होते इथे, तू बोलावलं होतं का? अधिराज बोलतो, मी नाही बोलावलं. अरे आले असतील, इथे कोणाला तरी बरं नसेल ना तर. परिमल बोलतो, बराच वेळ झाला, दिव्या कुठे दिसत नाही आहे. अधिराज बोलतो, थांब मी बघतो तिला. अधिराज तिला शोधत त्यांच्या रूममध्ये येतो. तर बेडवर दिव्या रामच्या मांडीवर डोकं ठेवून झोपलेली असते आणि राम तिला प्रेमाने गोंजारत होता. रामचं लक्ष अधिराजकडे जात. राम बोलतो, अरे ती झोपली आहे, खूप रडत होती, तिची पाठ दुखत होती, मी डॉक्टरांना बोलावलं होतं, इंजेक्शन दिलं तेव्हा कुठे शांत झोप लागली तिला. अधिराज बोलतो, सॉरी दादा, माझंच चुकलं, माझं दुर्लक्ष झालं, बरं झालं तू होतास, नाहीतर ती अशीच कळवळत राहिली असती. राम बोलतो, मी समजू शकतो, तुझ्या बहिणीचं लग्न आहे, तुझीही धावपळ होणारच ना, तू बस तिच्याजवळ थोडं. हं. राम त्यांना एकट्यांना सोडून निघून जातो.
संध्याकाळी सगळे तयारी करत असतात. दिव्यालाही बरं वाटत असतं. अधिराज तिच्या जवळ येतो. अधिराज बोलतो, बरं वाटत आहे ना आता? सॉरी तुला त्रास होत होता आणि मी नव्हतो तुझ्याजवळ. दिव्या बोलली, it's okay नवरोबा, या दिवसात होतोच त्रास. बरं जायचं का खाली? सगळे वाट बघत असतील ना? अधिराज बोलतो, पण मला माझं स्वीट डिश डे हवी आहे. दिव्या बोलली, नाही बोलले तर तू थोडीच ऐकणार आहेस. अधिराज दिव्याचा ओठांवर ओठ टेकवत एक डीप किस करतो. त्यात दिव्याच्या वाढत्या पोटामुळे त्यांना नीट मिठी मारता येत नव्हती. अधिराज खाली बसून पोटावरची साडी बाजूला करतो आणि तिच्या पोटावर ओठ टेकवतो. दोघे खाली येतात. संगीत सेरेमनी सुरू झाली होती. एक एक करून सगळे परफॉर्मन्स करत होते. दिव्या आणि समृद्धी फक्त खाली बसून मज्जा बघत होत्या. परिमल बोलतो, तर आता येत आहे आपली नटखट अधिरा. अधिरा बोलली, आज मला माझ्या जवळच्या व्यक्तीबद्दल बोलायचं आहे, ज्याला मी दुखावलं, पण माझ्या खास व्यक्तीने मला प्रेमाची व्याख्या शिकवली. मला कळलं आहे, प्रेम म्हणजे विश्वास, प्रेम म्हणजे आत्मा, प्रेम हे निस्वार्थी असावं, ज्यात अपेक्षा नसावा. कारण ज्या नात्यात अपेक्षा वाढतात त्याच अपेक्षेच्या ओझ्याखाली आपलं नातंही दबलं जातं. आज मी नकळत तीच चूक करून बसले. मी अपेक्षा ठेवली, त्यात मी त्याला दुखावलं. पण मला आता त्याची माफी मागायची आहे. तो रुसला आहे माझ्यावर. आकाश, माफ करणार ना तुझ्या बायकोला? ती थोडी झल्लो आहे रे, वेडी आहे, पण हा ती फक्त तुमची आहे. आदिरा तिचे दोन्ही हात कानाला लावून सॉरी म्हणते. सगळे तिचं प्रेम बघून रडतही होते आणि हसतही होते. आकाश तर त्याचा राग कधीच पडून गेला होता. तो स्टेजवर येत तिचे हात खाली करतो आणि मिठी मारतो. आकाश बोलतो, I love you. सगळे एकच जल्लोष करतात. अशा प्रकारे प्रकारे संगीत ही पार पडलं. आज त्यांची हळद होती. आदिरा आणि आलिशाने मस्त पिवळ्या रंगाची साडी नेसली होती. आधी आकाश आणि केशवला हळद लावायला बोलावलं जातं. एक एक करत सगळे त्यांना हळद लावत होते. त्यांची उष्टी हळद आदिरा आणि आलिशाला लावत लावतात. नंतर सगळे हळद खेळत असतात. हळद ही छान झाली. चौघांना आंघोळीला पाठवलं. सगळे फ्रेश होऊन खाली आले. रिधिमा अंशला घेऊन फिरत होती. साहेब रडत होते. रिधिमा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो रडतच असतो. कुणाल त्याच्याजवळ येतो. कुणाल बोलतो, काय झालं रिधिमा, काय रडत आहे हा? रिधिमा बोलली, माहीत नाही काय झालं, तुम्ही घ्या ना थोडं त्याला. रिधिमा अंशला कुणाल जवळ देते. कुणालकडे येताच तो शांत झाला. कुणाल बोलतो, लबाड डॅड हवा असतो ना तुला, म्हणून नाटक करतोस. रिधिमा बोलली, बाप आणि पोरग फक्त मला त्रास देतात. रिधिमा वैतागून निघ निघून गेली.
आज त्यांचं लग्न होतं. धावपळ चालली होती. दुपारी बाराचा मुहूर्त होता. पार्लरवाली येऊन दोघींना तयार करत असते. दोघीही आज पेशवाई पद्धतीने साडी नेसल्या होत्या. आधिरा आलिशा दोघी सुंदर दिसत असतात. दिव्यानेही कांजीवरम साडी नेसली होती. दोन्ही जोड्यामध्ये अंतरपाट धरलं होतं. केशव आणि आकाश दोघींना बघण्यासाठी धडपडत असतात. शेवटी अंतरपाट बाजूला झालं आणि एकमेकांच्या गळ्यात हार घातले. केशव आणि आकाशही राजबिंडे दिसत होते. आकाशने आधिराला आणि केशवने आलिशाला मंगळसूत्र घातलं. भांगेत कुंकू भरलं. दोन्ही जोड्या सप्तपदीसाठी उभ्या राहिल्या. सात वचन घेत दोन्ही जोड्या कायमचे बांधले गेले. तर कसा वाटला मग मित्रांनो आजचा हा भाग? झालं बाबा एकदाचं लग्न. दिव्याचे हट्ट आणि त्यात दुखणं दोन्ही वाढले आहेत. सगळं तर छान पार पडलं, पण पुढे काय पाहूया पुढील भागात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात. धन्यवाद मित्रांनो. थोडा व्हिडिओ यायला उशीर होतोय, प्लीज समजून घ्या.